माझे नाव राहुल आहे. मी एक न्यूज रिपोर्टर होतो, ज्याला लोकांच्या मुलाखती घेण्याची खूप आवड होती. माझे फक्त काम लोकांच्या मुलाखती घेणे होते आणि त्यांच्या मुलाखती रेकॉर्ड केल्यानंतर मला ते माझ्या चॅनलला द्यायचे होते. एका ठिकाणी इंटरव्ह्यू संपल्यानंतर मी माझ्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या एका माणसासोबत बाईकवरून ऑफिसला जात होतो. आम्ही रस्त्यावर ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. तेव्हा समोरचे दृश्य पाहून आमचे लक्ष त्या बाजूला गेले. तिथे एक पंचेचाळीस वर्षांच्या माणसाला जमावाने घेरले होते. कुणी त्याला ढकलत होतं तर कुणी कमरेला धरलं होतं. आम्हाला ही बातमी करायची होती, पण गर्दी खूप होत होती आणि आम्हाला कुठल्या तरी नेत्याची मुलाखत घ्यायला जायचे होते. नेताजींच्या भेटीची वेळ ठरलेली होती, त्यामुळेच इथे राहून आम्हाला त्यांचा वेळ वाया घालवायचा नव्हता. आता आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो आणि तसाच सगळा जमाव त्या माणसाला घेऊन जात होता. जमाव निघून गेल्यावर वाहतूक सुरळीत झाली आणि आम्ही नेताजींची मुलाखत घ्यायला गेलो. साधारण तासाभराने आम्ही त्याच मार्गाने परत आलो. तेव्हा तो जमाव अजूनही त्या माणसाचा अपमान करत होता हे पाहून मला आश्चर्य वाटले. हे लोक शेवटी त्याला कुठे नेत आहेत? या लोकांनी त्या माणसाचा चेहरा कालवंडून त्याला स्टुलावर बसवले आणि काही वेळाने ते त्याच्याभोवती फिरू लागले. तो पूर्णपणे गप्प बसला आणि डोळे मिटले. तो एक चांगला माणूस होता आणि त्याच्या दिसण्यावरून तो एका उच्चभ्रू घराण्यातील असल्याचे पाहून मला आश्चर्य वाटले. आणि हे लोक त्याचे काय हाल करत होते. हा तरुण नसून त्याच्या अर्ध्या वयाचा माणूस होता याचीही लोकांना कल्पना नव्हती. एका सभ्य माणसाशी हे लोक कसे वागत होते? जर हा माणूस चुकीचा असेल तर त्याने नक्कीच स्वतःचे संरक्षण करण्यासाठी काहीतरी केले असते. त्याचे खाली पडलेले डोळे त्याच्या सभ्यतेचे संकेत देत होते. मी काही लोकांकडे चौकशी केली की या माणसाला काय शिक्षा होत आहे, तर त्याने मला सांगितले की या व्यक्तीने एका तरुण मुलीचा विनयभंग केला होता, जी त्याच्या गाडीवरून भाजी विकत घेत असे. मात्र तो या रस्त्यावर रोज भाजी विकायचा. हे खरंच खूप विचित्र वाटत होतं. एका चाळीस पंचेचाळीस वर्षाच्या माणसाने आपल्या मुलीसारख्याच वयाच्या मुलीची छेड काढल्याचा राग ऐकणाऱ्यांनाही यावा. पण मला का कळत नाही, या माणसाच्या चेहऱ्याकडे बघून मला असे वाटले की तो हे सर्व करू शकत नाही. तेथील लोकांनीही या व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात दिले. माझ्यासोबत माझ्या ऑफिसमधला एक मुलगाही होता. आम्ही दोघेही बाईकवरून खाली उतरलो आणि लोकांकडून या माणसाची माहिती घेऊ लागलो. मला वकील व्हायचे होते, पण माझे स्वप्न का पूर्ण व्हायचे हे मला कळत नाही. माझ्या मागे कोणीच नव्हते, फक्त माझी आई, जी नेहमी माझी काळजी घेत होती. पूर्वी आम्ही गावात राहायचो, पण मी वकिलीचे शिक्षण घेऊन शहरात आलो. पण गरिबांची स्वप्ने पूर्ण होतात ही कदाचित या जगात गंमत नाही. मी वकील होऊ शकलो नाही, पण मला एका वृत्तवाहिनीत नोकरी मिळाली. मी नोकरी करत होतो आणि माझा अभ्यासही चालू होता. पण आजपर्यंत ऑफिसमध्ये मला सारखे यश मिळू शकले नाही. मी फक्त नाममात्र पगारावर काम करत होतो. जेव्हा मी बॉसला माझा पगार वाढवायला सांगितला तेव्हा तो नकार द्यायचा. ते म्हणतात की तुझ्यात अशी क्षमता नाही ज्याच्या जोरावर मी तुझा पगार वाढवू शकेन. आता मला त्या माणसाबद्दल जाणून घ्यायचे होते. पोलिसांनी आधीच त्याला घेऊन गेले होते. त्या माणसाचा शोध घेण्यासाठी मी अनेक लोकांशी संपर्क साधत होतो. माझ्यासोबत असलेला मुलगाही माझ्या मागे होता आणि माझ्या मागे लागला होता. आम्हाला खूप उशीर झाला तेव्हा तो म्हणाला, चल मित्रा, चल इथून, कदाचित इथून काही कळणार नाही. आणि असो, या माणसाबद्दल शोधून काय उपयोग? मुलीची छेड काढणारे बरेच लोक आहेत. मी म्हणालो, पण मला या माणसात काहीतरी विचित्र वाटते. तो म्हणाला, चल जाऊया, आपल्याला उशीर होतोय. मी त्याला बाईक चालवताना सांगितले की मला त्या माणसाबद्दल प्रचंड सहानुभूती का आहे कळत नाही. हा माणूस मला चुकीचा वाटत नाही.
तो म्हणाला, मग काय करायचं ते सांग. त्यांनी हे प्रकरण अगदी नॉर्मल पद्धतीने घेतलं. तो म्हणाला, मित्रा, हे सर्वसामान्य आहे. एका दिवसात इतक्या मुलींसोबत अशा अनेक घटना घडतात. काहींची छेडछाड लहान मुलाकडून, काहींची म्हाताऱ्याकडून, तर काहींना चाळीस पंचेचाळीस वर्षांच्या पुरुषाकडून होते. तुम्ही या माणसाबद्दल सहानुभूती का दाखवता? मी त्याला विचारले की एखाद्या व्यक्तीचा चेहरा कालवणला जातो आणि त्याची शहराभोवती प्रदक्षिणा कशी घातली जाऊ शकते? लोकांनी त्या माणसाशी असं का केलं माहीत नाही. ही गोष्ट माझ्या मनात वारंवार घुमत होती. खरं तर मुलीची छेड काढणाऱ्याला अशी शिक्षा व्हायला हवी, पण इथे काहीतरी चुकतंय असं मला वाटत होतं. या माणसाचा चेहरा माझ्या नजरेतून हटू शकला नाही. तो माणूस मला खूप असहाय्य वाटत होता. मी असे सुमारे दोन तीन महिने घालवले. मी नेहमी या गोष्टीचा विचार करत होतो आणि मला त्यात अधिक खोलवर जायचे होते. लहानपणापासूनच माझे मन असे होते की मला प्रत्येक गोष्टीत खोलवर जायला आवडायचे, कारण माझ्या आत एक सत्य प्रकट करण्याचा एक बग होता. मला वकील बनून लोकांसमोर सत्य सिद्ध करायचे होते, पण वकील होणे माझ्या नशिबी आले नाही. आजही मी माझे स्वप्न पूर्ण करून माझ्या घरची परिस्थिती सुधारावी अशी देवाकडे प्रार्थना करतो. ही गोष्ट मला शांतपणे जगू देत नव्हती. एके दिवशी मी माझ्या एका जिवलग मित्राकडे गेलो आणि त्याला हा सर्व प्रकार सांगितला. माझा जिवलग मित्र हा त्या माणसाला ज्या पोलीस ठाण्यात ठेवला होता तिथे एक पोलीस अधिकारी होता. मी तिथे गेलो आणि माझ्या मित्राला भेटलो आणि त्याला म्हणालो की कसे तरी मला त्या माणसाला भेटू दे. दहा एप्रिल रोजी तुरुंगात आणलेल्या व्यक्तीचे वय सुमारे पंचेचाळीस वर्ष असून त्याने एका मुलीचा विनयभंग केला होता. मी माझ्या मित्राला विचारले, त्या माणसाचे काय झाले? त्याने मला सांगितले की ज्या मुलीचा त्याने विनयभंग केला ती सामान्य कुटुंबातील मुलगी नव्हती. ती एका अत्यंत श्रीमंत बापाची मुलगी होती. त्यांनी या माणसाला खूप कठोर शिक्षा केली. सध्या तो तुरुंगात आहे. मी माझ्या मित्राला सांगितले की मला त्याच्याशी काही वेळ बोलायला लावा, तुझे खूप मोठे उपकार होतील. माझा मित्र माझ्यासाठी हे काम करायला तयार झाला. पण त्याआधी माझा मित्र म्हणाला होता की या जगात हजारो काम उपलब्ध आहेत, तुला या माणसाशीच का बोलायचे आहे? मी म्हणालो, हो, मला या माणसाशी बोलायचे आहे आणि त्याची कहाणी जाणून घ्यायची आहे. तुला काही अडचण असेल तर तू माझ्यासोबत येऊ शकतो. त्याने मला सांगितले, नाही, तू त्याच्याशी आरामात बोल. माझ्या मित्राने मला तुरुंगाचा रस्ता दाखवला होता. तो माणूस तुझा कोणी नातेवाईक आहे का, असे त्याने मला विचारले होते. मी नाही सांगताच माझ्या मित्राने आश्चर्यचकित होऊन विचारले, जर तो तुझा कोणी नाही तर मग भेटायला कशाला जातोस? बरं, मी तुला हे सर्व विचारायला तर नको, पण तू माझा मित्र आहेस म्हणूनच मी तुला हे सर्व विचारत आहे. मी म्हणालो, मित्रा, खरंच तुम्ही पोलीसवाले खूप मोठे प्रश्न विचारतात. हे ऐकून माझा मित्र हसायला लागला आणि मला तुरुंगात जाण्याची परवानगी दिली. जेव्हा मी तुरुंगात आलो तेव्हा तेथील हवालदाराने त्या माणसाला कुठे ठेवले होते ते सांगितले. चालता चालता त्या हवालदाराने माझ्याशी छोटेसे संभाषण झाले. तो मला म्हणाला की या माणसाचा निर्णय आधीच झाला आहे, तुम्ही याचे कोण? मी म्हटलं, मला त्याच्याशी थोडा वेळ बोलायचं आहे. त्याने मला सांगितले की त्याच्या शिक्षेचा निर्णय फार पूर्वीच झाला आहे, त्यामुळे तुम्ही बोलू शकता. मला या माणसाच्या सेलमध्ये पाठवण्यात आले आणि मी त्याच्याकडे गेलो. तो माणूस बसला होता. त्याच्या चेहऱ्यावर खूप शांतता होती. जेव्हा त्याने मला पाहिले तेव्हा मी प्रथम त्याला त्याच्या आरोग्याबद्दल विचारले आणि तो म्हणाला की मी ठीक आहे. मग मी त्याला माझी ओळख करून दिली आणि सांगितले की दोन तीन महिन्यांपूर्वी मी तुला रस्त्यात पाहिले होते, म्हणूनच मी तुझी मुलाखत घ्यायला आलो आहे. तुम्ही मला तुमची मुलाखत द्यायला तयार आहात का?
तो माणूस म्हणाला, मला शिक्षा झाली आहे. आता तुम्ही माझी मुलाखत घ्या की नाही याने मला काही फरक पडत नाही. मी माझा कॅमेरा चालू केला आणि बाजूला ठेवला आणि त्या माणसाला विचारले की मला सांगा, हे सर्व त्याच्यासोबत का झाले? तू मला खूप सभ्य आणि हुशार वाटतोस, मग तू अशी चूक का केलीस? आणि ती मुलगी पण खूप लहान होती, तू तिच्या वडिलांच्या वयाचा आहेस. त्या माणसाने सांगितले की ही माझी चूक होती आणि त्याची शिक्षा मला भोगावी लागली. हे सर्व ऐकून मला खूप आश्चर्य वाटले. मी म्हणालो, तू त्या मुलीला खरंच चिडवलंस का? तर तो म्हणाला की हो, मी त्या मुलीला छेडले होते. मी म्हणालो की इतकं काही वाईट झाले तुझ्यासोबत, पण तुमच्या चेहऱ्यावर खूप आराम आहे. तुम्हाला शिक्षा झाली आहे असे वाटत नाही. तुमच्या शिक्षेची बातमी ऐकून तुम्ही अस्वस्थ व्हायला हवे होते. माझ्यासोबत काहीही वाईट घडले नाही, असे तो म्हणाला. खरं तर मी निश्चिंत झालो आहे. माझी जुनी इच्छा पूर्ण झाली आहे. हे सर्व माझ्या बाबतीत आता घडले नसते तर कधी घडले असते माहीत नाही. माझी जुनी इच्छा पूर्ण झाली आहे, मी आनंदी आहे. किमान एक कार्य पूर्ण झाले आहे. मी म्हणालो, काय बोलायचा प्रयत्न करत आहेस? इतकं वाईट झालंय तुझ्यासोबत. शहरात ठिकठिकाणी तुझा अपमान होतोय, थुंकलं जातंय, तुला याची पर्वा नाही का? लोकांनी तुझा अपमान करून तुला गाढवावर बसवून शहरात फिरायला लावले आणि आता तू तुरुंगात बसला आहेस. तुला शिक्षाही झाली आहे असे मी ऐकले आहे आणि तुम्ही म्हणता की जे काही झाले ते खूप चांगले आहे. या माणसाला भेटल्यानंतर माझा अधिकच गोंधळ होत होता. माझ्या तोंडून प्रश्नांमागून प्रश्न पडत होते. हा माणूस इतका आनंदी बसला होता की जणू काही या माणसाचा जमावासमोर अपमान झाला नसून त्याला पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. हा माणूस इतका निश्चिंत आणि आनंदी कसा असू शकतो याचे मला आश्चर्य वाटले. मग तो म्हणाला की खरं तर यामागे खूप मोठी कथा आहे. मी लगेच म्हणालो, काय कथा आहे? तू मला तुझी गोष्ट सांगशील का? तो म्हणाला, हो, का नाही. त्या माणसाने मला त्याची गोष्ट त्याच्याच शब्दात सांगितली आणि त्याच्या पद्धतीने सांगितली की माझे नाव केशव आहे. ही गोष्ट त्यावेळची आहे जेव्हा मी लहान होतो. मी साधारण वीस वर्षांचा होतो. वीस वर्षांचे वय म्हणजे वाढत्या तारुण्याचा काळ आणि यावेळी मुलींना पाहणे आणि त्यांच्याशी बोलणे हे माझे काम होते आणि फक्त मुलींचा विचार करत राहणे. स्वतः मी माझ्या आवारातील सर्वात देखणा तरुण मुलगा होतो. माझे वडील आमच्या परिसरातील सर्वात श्रीमंत आणि समृद्ध व्यक्ती होते. आमच्या परिसरातील सर्व लोक गरीब होते आणि आम्ही त्यांच्यापेक्षा खूप चांगले होतो. त्या दिवसात सर्व लोक एकाच ठिकाणी राहत होते आणि आमच्या परिसरात तरुण आणि सुंदर मुली होत्या. माझ्या वडिलांनी त्यांचे घर बांधले तेव्हा त्यांनी चार मजली घर बांधले. आम्ही किती उंच घर बांधतोय हे पाहण्यासाठी प्रत्येकजण आमच्या घराकडे पाहत होता, कारण आजूबाजूची सर्व घरे फक्त एक किंवा दोन मजली होती. कारण आमच्या वस्तीत राहणारे सर्व लोक गरीब होते. आमच्या परिसरातील लोक बहुतेक एक खोली, एक स्नानगृह, स्वयंपाकघर बनवायचे आणि अंगणासाठी समोर थोडी मोकळी जागा ठेवायचे. त्यांच्याकडे भरपूर जागा होती, पण ती बांधण्यासाठी पैसे नव्हते. त्यामुळे सगळ्यांची घरं बहुतेक सारखीच बांधलेली होती. आमचं घर सगळ्यात उंच आणि छान दिसत होतं. मलाही खूप आनंद झाला. मला गच्चीवर जायची खूप आवड होती. मी छत उंच असायला सांगितले होते आणि माझ्या विनंतीवरून माझ्या वडिलांनी चार मजली घर पूर्ण केले होते. मी गच्चीवर उभं राहून आजूबाजूचे नजारे पाहायचो.
पण एक तोटा असा होता की माझ्यात एक अतिशय विचित्र सवय निर्माण झाली होती. लोकांच्या घरात डोकवायची सवय मला लागली होती आणि आमच्या छतावरून सगळ्यांची घरं दिसत होती. वरून लोक काय करत आहेत हे मला सर्व दिसायचे की कुणाच्या घरी बाई बसून कपडे इस्त्री करत होती, तर कुणाच्या घरी मुलगी स्वयंपाक करत होती, कुणाच्या घरात मुलं खेळत होती किंवा बाहेर अंगणात कॉटवर झोपलेली होती. मी छतावरून सर्व काही स्पष्टपणे पाहू शकत होतो, कारण ते गरीब लोक होते. म्हणूनच त्यांना त्यांच्या घराच्या वर दुसरा मजला बांधता आला नाही. माझ्याकडेही भरपूर पैसे होते. माझे वडील मला दर आठवड्याला भरपूर पैसे द्यायचे. तो तरुण मुलगा आहे आणि त्याच्याकडे पैसा असला पाहिजे असे म्हणायचे. मला वाटले होते की माझे संपूर्ण आयुष्य असेच निघून जाईल आणि माझी अय्याशी अशीच चालू राहील. एकदा मी एक मुलगी पाहिली जी रस्त्याने जात होती. ती खरंच खूप सुंदर होती. तिच्या सौंदर्याला उत्तर नव्हते. तिला पाहताच मी तिच्या प्रेमात पडलो. ती मुलगी माझ्या मनात स्थिरावली होती. मी नेहमी त्या मुलीचा विचार करत राहिलो. मी नेहमी त्याच जागी उभं राहून तिची वाट पाहायचो. ती जिथे गेली तिथून पापण्या मिटून बसायचो. कदाचित ती कुठल्या तरी शाळेत किंवा कॉलेजमध्ये शिकली असेल, म्हणून तिला रोज तिथून जावं लागतं. जमिनीवर तिच्या पावलांचे पडसाद वाजताच माझ्या मनाचा ताबा सुटायचा. ती माझ्या नजरेतून दिसेनाशी होईपर्यंत मी तिच्याकडे असेच पाहत होतो. माझ्या मित्रांना माझ्यावर आश्चर्य वाटले आणि ते म्हणाले की तू या मुलीच्या मागे वेडा झाला आहेस. मग मी म्हणालो की मला तिला भेटायचे आहे आणि तिच्याशी बोलायचे आहे. मला माझा हात तिच्या हातात ठेवायचा आहे. मी तिला फक्त एक दोनदाच पाहिले, त्यामुळे मी वेडा झालोय. तिच्याशी बोलल्यावर माझे काय हाल होतील माहीत नाही. माझ्या मित्रांनी सांगितले की ती एक प्रतिष्ठित कुटुंबातील मुलगी आहे आणि तुझ्याशी असे कधीही बोलणार नाही. जेव्हा तू तिच्याशी लग्न करशील तेव्हाच तू तिला भेटू शकशील. माझे लग्न कोणी करणार नाही. सध्या मी अभ्यास करत आहे. लग्नाबद्दल बोललो तर मला माझ्या घरच्यांच्या चपला पडतील. हसत मस्करी करत मी या मुलीकडे असेच बघायचो. मी तिच्या प्रेमात पडलो आहे की नाही हे मला माहीत नव्हते, परंतु माझ्यासाठी तो एक आश्चर्याचा विषय होता. असे म्हणतात की जोपर्यंत पुरुषाला स्त्रियांमध्ये रस असतो तोपर्यंत तो त्याच्या मागे धावतो. आवड संपली की प्रेमही संपते. पण जे प्रेम रस घेण्याबरोबरच संपते ते प्रेम नसते. यावेळी केवळ प्रेमाच्या नावाचा वापर केला जात असतो. असाच एके दिवशी मी माझ्या घराच्या गच्चीवर उभा होतो तेव्हा समोरचे दृश्य बघू लागलो. अंगणात एक बाई कपडे धुत बसली होती. त्या बिचारा बाईला मी वरून उभं राहून पाहत होतो हे माहीत नव्हतं. तिने साडीचा पदर घातला नव्हता, पण पदर तिच्या कमरेला बांधलेला होता आणि वरून फक्त तिचा ब्लाऊज दिसत होता. तिचा गळाही खूप मोठा होता. ती तिच्या कपड्यांवर दबाव आणत असताना तिचे संपूर्ण शरीरही थरथरत होते आणि मी बराच वेळ तिच्याकडे बघत होतो. तिला या गोष्टीची पूर्ण कल्पना नव्हती. मी विचार करू लागलो की किती मूर्ख स्त्री आहे. मी तिला पाहतोय हे तिला कळतही नाही. ती बाई जरी माझ्या आईच्या वयाची होती, पण सध्या तरी ते दिसायला वाईट वाटलं नाही. असं कोणाच्या घरात भांडणं झालं असलं तर मी तेही पाहिलं असतं आणि आवाजही ऐकायचो. सर्वजण माझ्या वडिलांना सांगायचे की त्यांनी खूप छान घर बांधले आहे. मी छतावरूनच आसपासच्या घरांचा मागोवा घेतोय हे कुणाला जाणवलं नाही. मी त्या मुलीला ओळखले होते. तिचा चेहरा मी कसा विसरू शकतो? ती माझ्या घराजवळ कुठेतरी राहते हे मला माहीत होते, पण ते घर कोणते? माझी नजर नेहमी त्या मुलीला शोधत असते, जेणेकरून मी तिला कुठेतरी पाहू शकेन आणि तसे झाले नाही.
बरेच दिवस गेले. कदाचित तिचा अभ्यास पूर्ण झाला असेल, त्यामुळेच तिने शाळेत जाणे बंद केले होते. कारण आता ती त्या मार्गाने जाताना मला दिसत नव्हती. मी तिला खूप मिस करत होतो आणि मला तिला बघायचे होते. एके दिवशी मी माझ्या मित्रांना तिच्याबद्दल सांगितले तेव्हा माझे मित्र म्हणाले, ते सोड, तू अजूनही त्याच मुलीबद्दल विचार करत आहेस का? चित्रपटगृहात नवा चित्रपट लागला आहे, तो बघायला जाऊया. आता मला चित्रपटांमध्येही रस नव्हता. माझी नजर त्याच मुलीला शोधत राहिली. एके दिवशी नशिबाने माझ्यावर कृपा केली. मी माझ्या घराच्या टेरेसवर उभा होतो तेव्हा संध्याकाळची वेळ होती. त्यावेळी सर्वजण आपापल्या घरी आराम करत होते किंवा काही महिला स्वयंपाक करत होत्या. माझी आई म्हणायची, यावेळी छतावर चढू नकोस, प्रथम तिथे खूप गरमी असते आणि संध्याकाळी टेरेसवर जाणे चांगले नाही, म्हणूनच संध्याकाळी टेरेसवर जाऊ नये. पण माझा सगळा आनंद हिंडत होता. म्हणूनच मी हातात कोल्ड्रिंकचा ग्लास घेऊन गच्चीवर उभा होतो. मी कोल्ड्रिंक पित होतो तेव्हा समोरचे दृश्य पाहून आश्चर्यचकित झालो. माझी नजर पहिल्यांदाच या घरावर पडली, पण माझ्या कधीच लक्षात आले नव्हते की हे घर त्या मुलीचे घर होते. ती अंगणात उभी होती. मी तिला दुरून पाहिलं होतं. तिचा चेहरा पाहून मी तिला लगेच ओळखले आणि तिने स्कार्फ घातलेला नव्हता. घराबाहेर पडल्यावर ती स्वतःला चांगले झाकून घेत होती आणि आता ती पूर्णपणे माझ्यासमोर उभी होती. तिच्याकडे आता स्कार्फही नव्हता. तिचे हात, चेहरा, पाय, मान सर्व काही मला दुरूनच दिसत होते. ती खूप सुंदर होती. तिचे ओठ पण खूप सुंदर होते आणि तिचे नाक पण गोरे आणि लांब होते. तिचा रंग असा होता की त्याला कोणी स्पर्श केला तर तो मलिन होईल. आधी मी फक्त तिच्याकडे बघतच राहिलो. अचानक तिनेही मला पाहिले. मी तिला पाहतोय समजल्यावर तिने स्वतःला हाताने लपवले. कदाचित ती असहाय्य असावी आणि तिला समजले की एखाद्या मुलाने तिला पाहिले आहे. मला बघून ती एका बाजूला पळत गेल्याचं मी दुरूनच पाहिलं होतं, पण तिला पळून जायला थोडा वेळ लागला, कारण ती अचानक घाबरली. हे कोण आहे ज्याने मला पाहिले आहे? त्या क्षणी मला थोडी लाज वाटली आणि मी लगेच खाली आलो. शेवटी आई ही आई असते ना. आईने माझ्याकडे बघून विचारले, काय झाले, तू का घाबरतोस? आज पहिल्यांदाच मी तुला इतके घाबरलेले पाहिले आहे. मी म्हणालो, नाही आई, काही झालं नाही. आई म्हणाली, आज तुला काही भूत दिसले का? असा प्रकार यावेळी फिरत असतो. मी म्हणालो, हो, असेच काहीतरी विचार कर. त्या दिवसानंतर काय झाले ते मला माहीत नाही. माझ्या हृदयातील गाठ उघडली होती आणि पुन्हा पुन्हा मला सगळीकडे त्या मुलीची सावली दिसत होती आणि मला पाहून ती पळून गेली. तिला खूप लाज वाटली आणि मलाही लाज वाटली. आता मी ठरवलं होतं की आतापासून मी फक्त तिच्यासोबतच राहणार. मी रोज रस्त्याच्या कोपऱ्यावर उभा राहून तिची वाट पाहायचो. ती मला भेटत नव्हती. आता मी तिच्या घराच्या दारावर पहारा देऊ लागलो. आजूबाजूच्या लोकांनीही मला तिच्या घराच्या दारात पहारा देताना पाहिले. एके दिवशी मी पाहिले की तिच्या कुटुंबातील सर्व सदस्य कुठेतरी जात आहेत. ती घरात एकटीच आहे. घरातील सर्व सदस्य निघून गेल्यावर त्यांनी घराचा दरवाजा आतून बंद केला. ती दार उघडायला आली तशी संधी पाहून ते गेल्याच्या पाच मिनिटांनी मी दरवाजा वाजवला. म्हणून मी चटकन दार उघडून आत शिरलो. हे पाहून ती अचानक घाबरली आणि आत जाताच मी लगेच आतून दरवाजा बंद केला. ती जोरात ओरडत होती. ती म्हणत होती, तू कोण आहेस आणि घरात का घुसलास? चल इथून निघ. पण मला तिच्याशी बोलायचं होतं. मी तिचा हात धरून तिला समजावण्याचा प्रयत्न केला की मी तुझ्यावर प्रेम करतो, माझं एकदा ऐकून घे. पण ती खूप रडत होती. तिने माझ्या ऐकण्याचा कोणताही प्रयत्न केला नाही. अचानक तिच्या घराचा दरवाजा वाजायला लागला. ती खूप घाबरली आणि ती म्हणाली, मला माहीत नाही कोण आले आहे. माझ्या कुटुंबातील सदस्यांनी तुला इथे पाहिले तर मोठ्या संकटात सापडशील.
आता कोणीतरी खूप जोरात दार ठोठावत होतं. तिने पटकन जाऊन दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच तिचा भाऊ दारात हजर होता. तिच्या भावाने तिला विचारले, हा कोण आहे आणि घरी काय करतोय? गरीब मुलगी रडायला लागली आणि तिच्या भावाला म्हणाली, भाऊ मला माहीत नाही की हा कोण आहे. तिच्या भावाने पटकन तिच्या चेहऱ्यावर थप्पड मारली. मी तिच्या भावाला समजवायचा प्रयत्न केला की यात तिची चूक नाही. मग त्याने मलाही थप्पड मारली आणि घरातून हकलून दिले आणि दरवाजा बंद केला. मी दाराबाहेर उभा होतो. मला आतून सगळे आवाज ऐकू येत होते. त्यानंतर तिच्या भावानेही तिला खूप शिवीगाळ करत मारहाण केली. ती गरीब मुलगी खूप रडत होती आणि ती भावाला समजवण्याचा प्रयत्न करत होती. तिचा भाऊ म्हणाला की मी तुझ्याबद्दल बरोबर ऐकलं होतं की तुझं या मुलाशी अफेअर आहे. शेजारच्या लोकांनी मला सांगितलं होतं की एक मुलगा तुझ्या घरासमोर पहारा ठेवतो. त्यांच्या बोलण्यावर माझा विश्वास बसला नाही, पण आज तो तसाच आहे. मी वेळेवर घरी आलो हे बरे झाले आणि आज मी तुला रंगेहात पकडले. आज येऊ दे आईबाबांना लवकर, लवकरात लवकर तुझं लग्न करून देतील. मला माझ्या या कृत्याची खूप लाज वाटली आणि मान टेकवून मी तिथून निघालो. माझ्यामुळे त्या गरीब मुलीला तिच्या भावाने खूप मारले. मला स्वतःला सुधारायचे होते. मला माझी चूक कळली. त्यामुळे माझे विचारही बदलू लागले आणि मी स्वतःही बदललो. मी सर्व वाईट गोष्टी सोडल्या. मी गच्चीवर जाणे पूर्णपणे सोडून दिले होते. आई मला कुठलेही काम करायला सांगायची की मी लगेच डोके टेकवून तिचे काम करायचो आणि कामे आटोपून परत यायचो. तेव्हा आजूबाजूला बघायची हिंमतही होत नसे आणि मी त्या घराकडे ढुंकूनही पाहिले नाही. मग मला कळले की त्या मुलीचे कुटुंब दुसऱ्या शहरात गेले आहे. याबद्दल मला खूप वाईट वाटले. जेव्हा माझ्या मित्राने आजूबाजूच्या लोकांकडे विचारपूस केली की हे लोकांनी घर का सोडले, तेव्हा त्याला कळाले की त्याच्या बहिणीचे एका मुलाशी प्रेमसंबंध होते, जो एक दिवस घरात आला होता. लाजीरवाणेपणामुळे ते घराबाहेर पडले, कारण असे लोक कौटुंबिक लोक असतात ज्यांना त्यांच्या आदराची खूप काळजी असते. मी जसा जसा मोठा होत गेलो तसे आईने माझे नाते निश्चित केले होते. त्यानंतर माझे लग्न झाले आणि नोकरीही लागली. आता मी घर सांभाळायला लागलो होतो. माझे वडील हे जग सोडून गेले होते. माझी आईही आजारी पडू लागली. देवाने मला मुलाचा आशीर्वादही दिला. असाच वेळ जाऊ लागला. मुलंही तरुण झाल्यावर आम्ही ते घर विकलं आणि दुसऱ्या भागात जाऊन घर बांधलं. पण हे घर त्या घरापेक्षा खूपच लहान होतं आणि आमच्या घराला छतही नव्हते. लग्न होऊनही ती मुलगी माझ्या मनातून उतरली नव्हती. तिचं नावही मला माहीत नव्हतं किंवा मी तिच्याशी कधी बोललोही नाही. तिचा चेहरा आणि सौंदर्य पाहून मला ती आवडली. माझ्यामुळे तिच्या मोठ्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, ते मला अजूनही आठवते. या अपघातानंतर कुणी प्रेमाबद्दल बोललं तर मला ती मुलगी लगेच आठवायची किंवा तो छताबद्दल बोलत असतानाही माझे लक्ष नेहमी त्याच मुलीकडे जात असे. ती मुलगी माझ्या विचारात राहिली. माझे वयही वाढू लागले आणि मी चौवेचाळीस वर्षांचा झालो. कदाचित ही समस्या मला आतून खात होती, म्हणून मी आजारी पडू लागलो आणि काम करणे बंद केले. माझी सर्व शक्ती आणि तारुण्य नाहीसे होऊ लागले. सौंदर्य खूप मागे राहिले आणि आजारांनी मला घेरले. खूप दिवस झाले माझी औषधी माझ्या मुलाच्या पैशांतून मिळत होती. मग मला माझ्या मुलाचे पैसे खायला आवडत नव्हते, म्हणूनच घरी बसून कंटाळा आला. कोणतेही कष्ट न करता काहीतरी काम करण्याचा मी विचार केला.
मी माझ्या मुलाकडून काही पैसे घेतले आणि भाजीची गाडी विकत घेतली आणि त्यात भाजी भरली आणि वाटलं की भाजी विकेन. अशा प्रकारे माझा वेळही निघून जाईन आणि मला काही पैसेही मिळतील. मी खूप आदरणीय होतो आणि परिसरातील लोक मला चांगले ओळखत होते. त्यामुळे महिला आणि मुलीही माझ्याकडे भाजी घेण्यासाठी येत असत. रस्त्याच्या कडेला हातगाडी उभी करून मी भाजी विकायचो. मुली आणि स्त्रिया माझ्याकडून त्यांच्या आवडीची भाजी घेत असत आणि बराच वेळ माझ्याशी बोलत असत. पिशवी बाजूला ठेवून भाजी विकणे मला हे सोपे वाटले. यात मला फार कष्ट करावे लागत नव्हते. एका वेळी पिशवी घेऊन जावे लागे आणि दिवसभर या गाडीजवळ उभे राहून मी वस्तू विकायचो किंवा जागेकडे बघत बसायचो. एखादा ग्राहक आला की त्याला भाजी द्यायची आणि मग बसायचे. रात्री सगळ्या भाज्या संपल्या की रिकामी गाडी घेऊन घरी जायचे. दुपारच्या वेळी माझ्या जवळच्या कॉलेजमधून जाणाऱ्या काही मुली भाजी विकत घेऊन त्यांच्या घरी जायच्या. याशिवाय माझ्याकडे कोणतेही काम नव्हते आणि मी भरपूर पैसे कमावत असे. आयुष्यात सर्व काही छान चालले होते. एके दिवशी एक नवीन मुलगी माझ्याकडे भाजी घ्यायला आली. आता ती माझ्याकडे रोज भाजी घ्यायला यायची आणि ती खूप सुंदर होती. तिला बघून मला तीच मुलगी आठवली जिचे मन मी काही वर्षांपूर्वी दुखावले होते. जेव्हाही ती माझ्याकडून सर्व काही घ्यायला यायची तेव्हा माझी नजर पुन्हा पुन्हा तिच्यावर पडत राहायची. जेव्हाही तिच्याशी बोलायची संधी मिळायची तेव्हा मी तिच्याशी बोलायचो. ती मला काका काका म्हणायची आणि कधीकधी ती मला एक दोन गोष्टी सांगायची ज्या मला खूप आवडायच्या. असेच बोलायचो. कधीकधी ती भाजी विकत घ्यायला येत नसे. माझी नजर तिला शोधत राहायची. इतर मुलीही माझ्याशी एक ना एक गोष्ट बोलायच्या, पण त्या मुलीबद्दल काहीतरी वेगळंच होतं. मला स्वतःलाच आश्चर्य वाटले की मला तिला बघायची सवय का लागली होती. मी विवाहित आहे आणि लहान मुलांचा बाप आहे. मी सतत त्या मुलीच्या प्रेमात का पडलो? मला हे करावेसे वाटले नाही, पण तरीही माझ्या जुन्या सवयीमुळे मला का कळत नाही, मनात विचार यायचा की अशी इच्छा निर्माण का होते. आणि मग तो दिवस माझ्या आयुष्यात आला ज्याने मला पूर्णपणे आश्चर्यचकित केले. त्या दिवशी ती मुलगी दोन मुलींना घेऊन माझ्याकडे भाजी घ्यायला आली. तिने तिच्या आवडीची भाजी निवडली आणि जेव्हा मी तिला भाजीची पिशवी दिली आणि तिच्या हातातून पैसे घेतले तेव्हा मला आश्चर्य वाटले की माझ्या हाताला काय झाले. मी तिचा हात पकडला आणि ती माझ्यापासून हात सोडवण्याचा प्रयत्न करत होती, पण मी तिचा हात खूप घट्ट पकडला होता आणि बस तिच्याकडे बघतच राहिला. हा सर्व प्रकार पाहून मुलीने आरडाओरडा सुरू केला. तिच्यासोबत इतर मुलीही आवाज करू लागल्या, बघा हा माणूस आमची छेड काढतोय. तसाच जमाव माझ्या आजूबाजूला होता, पण मला भीती वाटली नाही की हे लोक माझ्याकडे बघत आहेत. मी तिचा हात घट्ट पकडून ठेवला होता आणि मी तिच्यावरून नजर हटवत नव्हतो. हे बघून लोकांनी मला पकडून सांगितले, लाज वाटत नाही मुलीची छेड काढताना? मला मारहाण करण्यास सुरुवात केली आणि माझी भाजीची गाडीही फेकून दिली. मी असे का केले याचे मला आश्चर्य वाटले. ती मुलगीसुद्धा खूप घाबरली आणि तिने तिच्या मेंदूचा वापर करून आवाज काढला आणि आजूबाजूच्या लोकांना गोळा केले. आता मी केलेल्या कृत्याची शिक्षा मला मिळणार होती. लोकांनी माझ्यावर हात उगारला आणि चपराकही मारली आणि मी माझ्या मुलीसारख्या मुलीसोबत असे वाईट कृत्य केल्याचे पाहिले. त्यांनी माझा चेहरा कालवणला, मला एका गाडीवर बसवले आणि मला शहरात फिरवले आणि यानंतर मला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. मुलीचे कुटुंब अतिशय आदरणीय लोक होते. मला नुकतीच शिक्षा झाली आहे आणि मी या तुरुंगात बसलो आहे. माझ्यासोबत असे घडले कारण मी अनेक वर्षे एका मुलीला दुखावले होते आणि कदाचित तिचा शाप मला लागला होता. त्यावेळी मला शिक्षा झाली नाही, पण इतक्या वर्षांनंतर मला आता अशा प्रकारे माझ्या कृत्याची शिक्षा मिळाली आहे.
मी म्हणालो, तुझी गोष्ट ऐकून मला वाटते की तूच दोषी आहेस. तो म्हणाला की मी अनेक वर्षांपूर्वी सुधारणा केली होती. मी हे सर्व जाणून बुजून केले नाही. कदाचित मला माझ्या कृत्याची शिक्षा मिळायचीच असेल, त्यामुळेच माझ्यासोबत हे सर्व घडले. त्याचे शेवटचे शब्द ऐकून मला आश्चर्य वाटले. त्याने हे सर्व जाणून बुजून केले नसून प्रत्यक्षात त्याने मुलीची छेड काढली आणि तिचा हात धरला होता. मला वाटले काही गैरसमज झाला असावा, पण या व्यक्तीने आपण मुलीची छेडछाड करून तिला त्रास दिल्याचे कबूल केले आणि तो म्हणत होता की मला याची शिक्षा झाली आहे. हा माणूस आपला गुन्हा कबूल करत होता. त्या व्यक्तीने सांगितले की मी तरुण असताना माझ्या चुकीमुळे मी त्या मुलीला त्रास दिला होता. एवढेच नाही तर तिच्या आईवडिलांनीही त्या मुलीला खूप मारले. पण मला त्या मुलीचा शाप लागला असावा, कारण ती खूप रडत होती. जर तिच्यासोबत इतकं चुकीचं घडलं असेल तर तिने माझ्याबद्दल वाईट बोलून मला शापही दिला असावा. कदाचित हे सर्व त्याच्यामुळेच घडले असेल. त्या मुलीला हवे असते तर ती त्यावेळी आरडाओरडा करून घरच्यांना पटवून देऊ शकली असती की मीच तिच्या घरात जबरदस्तीने घुसलो होतो. ती तिच्या कुटुंबियांना सत्य सांगू शकली असती आणि त्यांना माझ्या घरी पाठवू शकली असती, किंवा तीही माझ्याशी भांडू शकली असती आणि एवढंच म्हणू शकली असती की तुला लाज वाटत नाही, तू माझ्यासोबत जे केलंस ते खूप चुकीचं आहे. त्यावेळी मला तिचा मुखशाप लागला होता आणि तिच्या संयमाने मला मारले होते. कदाचित या मुलीचा शाप इतकी वर्ष माझ्या मागे लागला होता. मी सर्व वाईट गोष्टी केल्या. मी हार मानली होती आणि संकल्प केला होता की मी कधीही कोणाचे नुकसान करू इच्छित नाही. त्यामुळेच इतका वेळ निघून गेला होता आणि मला काहीच झाले नाही. कदाचित इतक्या वर्षांनी तिचा शाप माझ्या मागे लागला होता आणि आता त्याचा प्रभाव पडला होता. आणि माझ्या मनात हा विचार कसा आला की मी त्या तरुण मुलीकडे निर्दोष नजरेने बघावे आणि तिचा हात धरावा. माझ्या बाबतीत असेच घडले होते, जेणेकरून मी फसले जाईल आणि मला माझ्या कृत्याची शिक्षा मिळेल. हे ऐकून तो माणूस शांत झाला आणि त्याच्या डोळ्यात अश्रू आल्याचे मी पाहिले. त्याची ही कहाणी फारच विचित्र होती. क्षणभरही विश्वास ठेवावासा वाटला नाही. मी त्या मुलीची छेड काढली होती आणि तिच्याकडे बराच वेळ पाहत होतो असे ते गृहीत धरत होते. मलाही ती मुलगी आवडू लागली होती. हे सर्व त्याच्यावर कोणाच्या तरी मूकप्रभावाने झाले. बद्दुआ माझ्या मागे येत असल्याचे त्याने सांगितले आणि त्यासाठी मला पुन्हा शिक्षा झाली आहे हे खूपच विचित्र होते. मी माझा कॅमेरा बंद केला आणि त्याच्याशी हस्तांदोलन करत बाहेर आलो. या कथेतून मला कळले होते की या माणसाला जिवंत असताना त्याच्या कृत्याची शिक्षा मिळाली हे बरे, नाहीतर मेल्यानंतर देवही माफ करत नाही. असं म्हटलं जातं की कोणी तुमचं वाईट केलं तर तुम्ही ते भोगता. मग निसर्ग गप्प बसतो, कारण तुम्ही स्वतःचा बदला घेतात. पण तुम्ही गप्प बसलात तर निसर्ग बोलतो. निसर्ग खूप उशिरा बोलतो. या जगात प्रत्येक माणसाला देव स्वतः न्याय देतो आणि जो न्याय त्याला या जगात मिळत नाही तो न्याय त्याला मृत्यूनंतर दिला जातो. त्याची शिक्षाही दुप्पट असते. मला या माणसाची ही कथा खूप आवडली होती. मी ताबडतोब माझ्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्या माणसाचा व्हिडिओ माझ्या बॉसला दिला आणि हा व्हिडिओ आमच्या चॅनलवर माझ्या नावाने प्ले झाला. खरं तर ही कथा खूप मनोरंजक होती. ही कथा ऐकल्यानंतर लोकांना ही कथा खूप आवडली आणि या कथेतून एक नवीन धडा शिकायला मिळाला की एखाद्याला दुखावण्याआधी आपण आपल्या शिक्षेचा विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर त्याची माफी मागितली पाहिजे, अन्यथा खूप वाईट होते आणि उशीर होतो. अशा प्रकारे मला माझ्या चॅनलवर नाव मिळाले. मी प्रसिद्ध झालो आणि माझ्या बॉसने माझा पगारही वाढवला होता. काही दिवसांनी त्या व्यक्तीची प्रकृती तुरुंगातच बिघडली होती आणि तुरुंगातच त्याचा मृत्यू झाल्याचे उघड झाले.
तर त्याच्या कुटुंबियाने जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या व्यक्तीने जामीन नाकारला आणि सांगितले की मला माझी शिक्षा भोगायची आहे. त्यांच्या निधनाने आम्हाला खूप दुःख झाले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.